manoj jarange Patil Maratha आरक्षणाच्या मुद्द्यावरून आक्रमक झालेत. त्यांनी आता थेट सरकारविरोधात आरपारची लढाई छेडली आहे. येत्या 29 ऑगस्टला मनोज जरांगेंनी आरक्षणासाठी राज्यभरातल्या मराठा समाजाला सोबत घेत मुंबईत मोठं आंदोलन उभारण्याची घोषणा केली आहे. दरम्यान, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी लातूरमध्ये जरांगे पाटलांची भेट घेतली आहे. यावर काय म्हणाले जरांगे पाटील पाहूयात.
ते ते मुख्यमंत्र्याला सांगतो बोलले, तेच आलेत, आम्ही बोलवलेलं नाही, हे मात्र क्लिअर, आम्ही बोलवलेलं नाही. आता ते करतील चर्चा.
मुख्यमंत्र्याच्या कानावर यांनी टाकल्यानंतर याच्यात जर काही मार्ग निघत असेल तर माघार होणार का 27?
नाही, मला अंमलबजावणी पाहिजे. मुंबईत जाऊन काय करायचं आम्हाला? आरक्षण घ्यायचं. इथं देत असले तर आरक्षण पाहिजे, तरी मुंबईत जाणार आहेत आम्ही, गुलाल घेऊन जाणार. मग दिलं तरी जाणार, नाही दिलं तरी जाणार. दिलं तर त्यांचं सगळ्या मंत्र्यांचं स्वागत करायला, कौतुक करायला, गुलालाच्या ट्राका, फुलाच्या ट्राका, इकडूनच जे शिप्या नेणार आहेत आम्ही त्यांच्यावर फुलं टाकायला बी, हा तरी जाणार. मुंबईला जाणार हे पक्क आहे. कोणी आडवा आला तरी मुंबईत आम्ही जाणार म्हणजे जाणार. किती माणूस दलबदलू असावा आणि किती विचार बदलणार असावा, हे जिवंत उदाहरण म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब.
तर या भेटीनंतर प्रताप सरनाईक काय म्हणाले तेही पाहूयात.
आजही आता त्यांनी जे त्यांचं आंदोलन आहे, मुंबईला त्यांना यायचं आहे, त्यांनी त्यांची भावना माझ्यासमोर व्यक्त केली. ती भावना मी मुख्यमंत्री या नात्यानं देवेंद्रजी फडणवीस आणि आमचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब आणि अजितदादा पवार यांच्या कानावर घालीन आणि निश्चितपणे त्यावर जर काही तोडगा निघाला 27 तारखे 29 तारखेच्या आत, तर मी सुद्धा त्याबद्दल मला समाधान होते.
तोडगा निघू शकेल असं वाटतं का सर? तुमचा आता एवढा अनुभव आहे दांडगा.
बघा, चर्चेत सगळे तोडगे निघत असतात. आजही जरांगे पाटील साहेबांनी जेव्हापासून आंदोलनाची भूमिका केली तेव्हापासून ज्या ज्या त्यांच्या मागण्या होत्या, एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना त्यातील बहुतेक मागण्या मान्यही झालेल्या आहेत, काही मागण्या बाकी आहेत. निश्चितपणे सरकार हे सर्वसामान्य जनतेचं सरकार आहे, त्यामुळे मार्ग हा निश्चितच निघेल असं मला वाटतं. फक्त चर्चा होणं गरजेचं आहे.
या प्रकरणी पुढे काय घडेल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Mumbai Tak bureau report, Latur.